नमस्कार, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफी जाहीर, पहा या क्षणाची संपूर्ण मोठी बातमी. काल झालेल्या हिवाळी अधिवेशनात काँग्रेसचे नाना पटोले यांनी कर्जमाफीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरलं. निवडणुकीच्या आधी आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल नाना पटोले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला. याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, जे आश्वासन दिले आहेत ते आश्वासनं शंभर टक्के पूर्ण होतील, त्यामुळे नाना पटोले यांनी काळजी करू नये असा टोला देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगावला. राहिला प्रश्न कर्जमाफीचा, राज्यातील पात्र शेतकऱ्यांची यादी ही कृषी विभागाकडून मागवल्यानंतर त्यासाठी किती निधी लागणार त्याची अंमलबजावणी स्वच्छ पद्धतीनं केली जाणार असून कोणताही पात्र शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. लवकरच कर्जमाफीसाठी निधी उपलब्ध केला जाईल अशी माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितली. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.